मगाशी सांगितलं की तीन चार महिनेच मुली थांबतात आणि जातात निघून आणि मग डोमेस्टिक व्हायलन्स आणि सगळंच अ, टाकतात केस तसे. तर अ, खरं कारण काय असतं याच्या मागे? आणि
आजकाल मुलींना सगळं मिळतंय, सगळं मिळतंय.
रेडीमेड पाहिजे. ॲक्चुअली हे आहे ना, नवरा बायकोचं भांडण नसतंच मॅडम. जो पण
हं.
एक दोन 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 भांडण नेलं नाही असं divorce होतो.
हे ना दोन फॅमिलींचं भांडण असतं. तर पिक्चरला नाही नेलं म्हणून पण एक divorce झाले. बाहुबली पिक्चर, मी पिक्चरचं नाव पण सांगतो मी.
तर अजून काय-काय असे त्रास होतात पुरुषांना, की अ, ज्याच्या म्हणजे जे कायदा बघत नाही ह्या गोष्टींकडे?
atul subhashने आता रेकॉर्डिंग केलं म्हणून त्याचं समोर आलं.
रेकॉर्डिंग. हां.
त्याच दिवशी बऱ्याच पुरुषांनी आत्महत्या केल्या असतील, पण ते समोर नाही आलं कारण त्यांनी रेकॉर्डिंग केलं नाही, ते दाबल्या जातात त्या गोष्टी.
म्हणजे तुमच्यापर्यंत येण्याचा मोटो काय असतो?
ते घरचे म्हणतात की आमची मुलगी आम्ही परत पाठवणार नाही, आम्ही तुम्हाला अ, कोर्टात खेचू, तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवू.
हं. करता म्हणजे divorce ची केस चालू आहे आणि काही कायदे असे आहेत का, की जे पुरुषांकडून आहेत आणि मग तुम्ही त्याला त्या त्या हिशोबाने मदत करता? की तुम्हाला कसं कळतं, की हा जो व्यक्ती
हां.
नाही, आमच्या आमच्या आणि जरी तिची चूक असेल तर ती पहिले बोलते.
तुमच्यापर्यंत आलाय, तो जेन्युइन आहे की नाही?
जो फर्स्ट कॉल करतो त्याचं ऐकलं जातं तिथे.
आता तुम्ही हे खूपच कॉन्ट्रोव्हर्सी बोलतायत, की की तिला फक्त काम करायला थोडी ना घरी आणलेलं आहे.
आता हे बघ, कॉन्ट्रोवर्सी बोल मी कॉन्ट्री नाही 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 नाही.
अ, पुरुषांवर होणारी जी डोमेस्टिक व्हायलन्स तुम्ही म्हणतायत, तर तुम्ही फक्त पत्नी असं धरून ठेवलेलं आहे, की पत्नीच फक्त डोमेस्टिक व्हायलन्स करते पुरुषावर.
बरोबर.
कायद्यातून काय म्हणजे अ, काय अशी मदत मिळते कायद्यातून पुरुषांना, की अ, जर आता त्यांची अ, बायको निघून गेली आहे, ती यायला येत नाहीये घरी आणि तुम्ही जसं म्हणता, की तुम्ही फक्त तीच अ, ना हा देऊ शकतो ना, नोंद देऊ शकतो, की आम्ही अ, नांदवायला तयार आहोत आणि तरी पण ती येत नाही.
नांदायला यायची. हो, सेक्शन नाईन. हां. हं, हं.
तर याच्यात अजून काय अ, कायदा मदत करतो ह्यामध्ये?
नाही, बायको जेव्हा माहेरी निघून जाते ना, तेव्हा तो एखाद्या वकिलाकडे गेला तेव्हा त्याला ते तो म्हणतो की हिला नांदवायला घेऊन ये.
हं. हं. हं, हं.
त्याच्या आधी पण आपण पुरुष प्रयत्न करू शकतो, तसं मध्य अ, मध्यस्थी टाकणे, तिला वारंवार फोन मेसेज करून तिला आपल्याकडे बोलवणे.
हं. हं. हं.
पण अ, कुठेतरी ती पण त्याचा कायद्यात ते तिला बी कोणतरी भेटलेलं असतं, ते म्हणते तू तुला जायचं नाही, तुला तू अ, असं असं पोलीस स्टेशनला यांच्या विरोधात कंप्लेंट कर, कोर्टात जा, तुला न्याय मिळेल.
हं. हं.
तोपर्यंत पुरुष हा कोर्टाची पायरी चढत नाही. मग तो त्याला जेव्हा त्याला त्याच्या त्याच्या नातेवाईकांना माहीत पडतं की ते तुमच्यावर अ, पोलीस स्टेशनला जाऊन केसेस करणार आहेत, तेव्हा तो बिथरतो, तेव्हा तो घाबरतो, आपण करायला काय पाहिजे.
हं. केस करतात. हां. हं, हं.
मग तो ह्या दृष्टीने तो कोर्टात मग ती तिला नोटीस पाठवतो, बाई तू अ, जे काय असेल नांदायला ये बुवा असं.
नांदायला ये. आणि नांदायला केस टाकल्यानंतर पण तो जो पिरियड असतो केसचा निकाल लागेपर्यंत, तो जातो दोन चार वर्ष.
हं. हं. हं.
त्या दोन चार वर्षात एवढं त्यांचं म्हणजे डेझर्शन होऊन जातं, म्हणजे वेगवेगळं राहून ते एवढे मन दुखावले जातात की तो चान्स एकदम कमी होऊन जातो.
हं. हं. हं, हं. कमी होतो. हं.
आणि कोर्टाचा एकच निकाल लागतो की तू हिला अ, म्हणजे जी समोरची बाईक पत्नीने बुवा पुरु- अ, नवऱ्याकडे नांदायला जावे, पण ते जबरदस्ती नाही.
हं.
हं.
ते सगळं विलिंगली जर ती तिला खरंच किंवा त्याला नांदवायचं असेल तरच ते कोणावर जबरदस्ती करत नाही कोर्ट की तू नांदायलाच जा याच्याकडे, किंवा divorce ला पण जबरदस्ती करत नाही की तू divorce दे.
हं.
या अशा गोष्टी असतात.
आणि ह्या अशा जे तुम्ही मगाशी सांगितलं की तीन चार महिनेच मुली थांबतात आणि जातात निघून आणि मग डोमेस्टिक व्हायलन्स आणि सगळंच अ, टाकतात केस तसे. तर अ, खरं कारण काय असतं याच्या मागे? म्हणजे आता तुम्ही तर अशा केस हा हाताळल्या आहेत. तर ह्याच्या मागे खरं खरं कारण काय असतं की मुली जातात तीनच महिन्यात, तीन महिन्यात काहीच संसार होत नसेल आणि काहीच
भरपूर भरपूर कारण
नाही होत मॅडम, नाही होत संसार.
अ, म्हणजे संसार तर जाऊ दे, पण मला नाही वाटत ते एकमेकांशी इतके जास्त बोलले पण असतील तेवढ्यात.
मॅडम अ, संसार आता मुलींना ना पूर्वीचे जे आपले आई वाड वाढले त्यांचा संसाराचा अर्थ काय होता माहिती आहे त्यांना? एक त्यांचं छोटंसं घर होतं.
हं.
त्यांना प्रत्येक घरात प्रत्येक वस्तू, टी व्ही, फ्रीज, सोफा सेट, त्यासाठी ते पैसे क- एक एक पायी पायी जमा करून तेच घरात सगळ्या वस्तू आणत होत्या.
हं, हं. हं.
पण आजकाल मुलींना सगळं मिळतंय,
हं.
रेडीमेड पाहिजे.
सगळं मिळतंय, सगळं रेडीमेड आहे.
हं.
तिला कुठं काही करायची गरज नाही. तिला फक्त एक ते म्हणतात ना, तुझं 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 जे शिक्षण झालं त्यातलं फक्त हं.
हं. पण मग आता ते अ, ती मुलगी तिच्या अ, भविष्यासाठी असं सिक्युअर व्यक्ती बघतीये, तर मग हे थोडी ना तिचा काही गुन्हा आहे तो.
हो, बघते ना मॅडम, शिकर नाही नाही आजकाल हे बघा, अ, ती अ, आजकाल जो अ, पैसे कमवत पण नाही, म्हणजे जो एकदम गरीब आहे ना, तो स- तो सगळं मुलीला सगळं देतोय तिच्या संसारात लागणाऱ्या वस्तू.
हं. हं.
बाई, मला माझ्याकडे नाही ना, मी मुलीला सगळं संसारात देतोय तिला
हं.
हे बघा, अ, हे भौतिक सुख म्हणजे संसार सुखी होईल असंच गॅरंटी नाही.
वापरण्यासाठी, तिला काही कमी कमी पडता कामा नये. भौतिक सुख तिला सगळं मिळतंय.
बघा, झोपडपट्टीतले पण लोक चांगले संसार करताय
नाही.
हं.
आणि बंगल्यातली बाई पण संसार नाही करत.
आणि तुमचा बिल गेट्सचा पण divorce झालेला आहे आज. का बरं बिल गेट्सच्या बायकोला अ, भौतिक सुख नव्हतं भेटत का काहीतरी?
हं. हं.
याच्यात एकच आहे, एकमेकांना जाणून उमजून चांगलं व्यवस्थित राहायला पाहिजे.
हं, हं.
असं सुखी संसार म्हणजे मला गाडीच पाहिजे आणि बंगला पाहिजे असं
हा,
हं.
थोडीच आहे. चांगले.
आणि हे राहून पण मी बंगल्यातली बाईला पण संसार करत नाही.
आणि तुम्ही म्हटलं ना की divorce म्हणजे ह्या गोष्टीला कारणं काय?
हं.
ह्या गोष्टीला कारणे बरेच, जसं यांनी सांगितलं की अ, पालकांचा हस्तक्षेप संसारांमध्ये, त्याच्यानंतर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हे एक मोठं कारण आहे, त्याच्यानंतर सोशल
हं. हं.
मीडिया.
मीडिया हे तिसरं एक कारण आहे.
हं.
हे अशा ब बरेच कारण आहे divorce साठी किंवा हे असे जे फॅमिली डिस्प्यूट होता याच्यासाठी.
हं. एक अ, आपला एक अ, सर्वे झाला होता. त्यात मी वाचलं की अ, इंडियामध्ये सगळ्यात जास्त divorce जे होतात, अ, म्हणजे अ, जे लगेच लग्न झाल्यानंतरचे जे ल- सगळ्यात जास्त divorce होतात, ते फक्त फॅमिली इन्व्हॉल्व झाल्यामुळे होतात.
हं, हं.
म्हणजे फॅमिलीचा इतका इन्व्हॉल्वमेंट वाढतो दोघीही फॅमिलीचा, की त्यामुळे ते होत आहेत.
ॲक्चुअली हे आहे ना नवरा बायकोचं भांडण नसतंच मॅडम. जो पण
हे दोन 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 फॅमिली
हं.
हे ना दोन फॅमिलींचं भांडण असतं.
भांडण.
ॲक्चुअली कधी-कधी काय होतं, दोघांना नांदायचं असतं.
हं. हं, हं.
पण ते घरच्यांच्या प्रेशरमुळं पण कधी-कधी divorce घेतात, की मग घरचे काय म्हणतील, मी जर हिला नांदायला आणलं तर, किंवा मी जर याच्या घरी नांदायला गेली तर मग माझ्या घरचे काय म्हणतील, अशा पण प्रकारचे थॉट प्रोसेस असते.
हं. हं.
दोघांना नांदायचं असतं. पण ते फॅमिलीचं एवढं मिसगायडन्स होऊन जातं तिथं, की जे अ, जोडणार असतं ते ते तुटून जातं त्या कारणांमुळे.
हं. हं.
तर ते बरोबर बोलला तुम्ही, ते कारण आहेच त्याला.
हं. हं, हं.
छोटे-छोटे कारणं असतात मॅडम.
<laughs>
आम्ही divorce चे कारणं असे पण बघितले, की भांडे घासायवरनं divorce झालेला आहे.
हं, हं. बापरे!
त्याच्यानंतर पिक्चरला नाही नेलं म्हणून पण एक divorce झाले.
नेलं नाही असं ड्रायव्हर झाला.
बाहुबली पिक्चर, पिक्चरचं नाव पण सांगतो मी. त्या पिक्चरला नाही नेलं म्हणून त्याच्यावरनं पण divorce झालेले.
हं.
एकदम म्हणजे असे क्षुल्लक-क्षुल्लक कारण बुवा.
क्षुल्लक आहे.
एकदम म्हणजे काहीच म्हणजे त्याला
ओके.
मुलींच्या अपेक्षा मुलींच्या अपे- इतक्या ढगाला, सगळ्यांच्या अपेक्षा ढगाला पोहोचलाय मॅडम, पण समाधानी कोणी नाही.
अर्थच नाही.
हं.
आणि मुलींच्या अपेक्षा असं आहे ना मग की अ, त्याने मला कंटिन्यू टाईम दिला पाहिजे. आजकालचं युग बघितलं, पैसा किती लागतो आणि तो जे करतो तो त्याच्या आई-वडिलांसाठी, बायकोसाठी आणि पोरांसाठी.
चला. हं.
ह्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या पाहिजे, की हा करतो जे आपल्यासाठीच आहे.
हं.
मग त्याच्यामुळे त्याला टाईम देता येत नाही. आणि आज लोकं बारा बारा, चौदा चौदा तास करून पण त्यांना घर चालवणं मुश्किल झालेलं आहे आज.
हं. बरं.
तर त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. त्याच्याने पण त्या गोष्टी कमी होतील. आणि टाईम देणं म्हणजे नेमकं काय करायला काय पाहिजे? त्याला दोन दिवस सुट्ट्या असतात, त्या दोन दिवसाच्या वेळेस तो तुमच्यासोबत टाईम स्पेंड करतोच.
हं.
आणि तोच जर घरी बसला तर या उलट ते म्हणतात, "अरे तू काहीच करत नाही, तू काही कमवतच नाही, आमच्या या अपेक्षा आहेत त्या कम्प्लीटच होत नाही."
हं. हं. <chuckles> हं.
मग आज म्हणजे डबल हे होतं ना त्या.
हं. आता आपण मगाशी ऑफ कॅमेरा बोलत होतो, तेव्हा तुम्ही बोलले, की फक्त घरगुती हिंसाचार नाही, तर अजूनही बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये, की जे तुमच्याकडे येतात ते लोकं. तर अजून काय-काय असे त्रास होतात पुरुषांना, की अ, ज्याच्या म्हणजे जे कायदा बघत नाही या गोष्टींकडे?
डोमेस्टिक व्हायलन्स एक झालं, चारशे अठ्ठ्याण्णव जे मी तुम्हाला बोललो की हुंड्यासाठी छळ करणे.
हं.
हुंड्या हुंड्यासाठी छळ करणं.
त्याच्यानंतर खावटी, म्हणजे आई-वडिलांकडे राहून नवऱ्याकडनं पैसे घ्यायचे.
हं, हं.
म्हणजे या बाबतीत ठीक आहे, ते कायदेशीर असेल, पण अ, विचार म्हणजे आपल्या मानसिकतेला पण त्या गोष्टी पटायला पाहिजे, की तुम्हाला जर नवरा नकोय मग त्याचा पैसा का बरं गोड लागतो?
हं.
नवरा तर तुम्हाला ना, म्हणजे त्याच्याकडे नांदायला जायचं नाही की मग त्याचा पैसा पाहिजे तुम्हाला.
हं. हं.
या गोष्टी मग आम्हाला खटकतात काही गोष्टी.
तुमच्याकडे एखादी अशी केस आली आहे का, की जी अ, दोन तीन महिनेच अ, लग्न झालं आणि मुलगी गेली तिथे माहेरी निघून आणि मग आता ती येतच नाहीये.
हं.
तर मग ह्या मुलांनी काय करायचं? तर मग त्यांनी काय पावलं उचललेत का त्याच्यावरती तशी?
त्याला काय, तो एक तर नांदवायला
तुम्ही तुम्ही काय मदत केली म्हणजे त्याला तशी?
आम्ही मग त्यांना एकच सांगतो,
आम्ही डायरेक्ट त्या जो अं, त्याची जे मिसेस आहे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतो.
हां.
कॉन्टॅक्ट करतो आम्ही पहिले, समजवण्याचा प्रयत्न
ओके.
समझोता प्रश्न
करतो, की होतं का?
हं.
होत.
नाही झालं तर मग मग आम्ही कायदेशीर, मग आम्ही डायरेक्ट कायदेशीर त्याला सल्ला देत नाही.
कायदेशीर सल्ला देत नाही.
ओके. मग तेच कायदेशीर सल्ला म्हणजे काय? आता जर कायदाच नाहीये पुरुषांच्या बाजूने तर तुम्ही कोणते अ
कायदा म्हणजे मग एक तर नांदायला येण्याची किंवा divorce ची, ह्या दोनच गोष्टी तो करू शकतो. पण आम्ही त्याला डायरेक्ट सांगत नाही की तू divorce टाक किंवा तू नांदायला यायची कोर्टात केस टाक.
हं.
आम्ही पहिले त्यांच्या समोरच्या पार्टीशी कॉन्टॅक्ट करतो.
पण जर एखाद्या मुलाला त्या त्याच्या बायकोला नांदवायचंच आहे आणि ती नाहीच म्हणते, तर या कंडिशनमध्ये तुम्ही काही मदत करू शकतात का मग त्यांना?
आम्ही मग एखादा आमच्या संघटनेचे म्हणजे आमच्या फाउंडेशनचे कोणी जे काउन्सिलर असतील किंवा
हम्म.
काउन्सिलिंग, हां.
समजा ते तिला समजवण्याचा प्रयत्न करतात.
प्रयत्न करतील.
हं.
पण जर ती त्या पलीकडे नसेल
नसेल.
हं.
तर मग आम्ही त्यांना म्युच्युअली वेगळं होण्याचा सल्ला देतो.
वेगळं होतं, सल्ला देतो, बरोबर.
सल्ला.
कारण कोणी कोणाला जबरदस्ती नाही करू शकत की तू नांदायलाच ये.
हं.
हा जरी किती पण जबरदस्ती असेल, मग ते काय चालूच राहतं कोर्ट कचेऱ्या.
जबरदस्त संसार नको मॅडम.
हां.
आणि याच्यामध्ये मुलांचं जे काही होतंय अ, त्रास मुलांना, की त्यांना आईकडे राहायचं की वडिलांकडे राहायचं, तर अ, जास्त करून तर कोर्ट मुलांना आईकडेच देतं.
आईचा.
पण एखा म्हणजे पुरुष असे पण असतात, की ज्यांना खूप जास्त माया असते आपल्या
आता तुम्ही
माया असते मुलांवर.
मुलांविषयी आणि शिवाय ते अ, मी आता बघितलेत बरेच जण, की ज्यांचे divorce झालेत ना, त्यांना एखाद्या महिन्यातून एकदाच भेटायला मिळतं त्यांच्या मुलांना.
येस, येस.
बरोबर.
तर अ, ह्यावर काही तुम्ही करू शकता का? म्हणजे की जे म कोर्टाकडून जी मिळते आपल्याला अ, अ, रीतसर की एक एका महिन्यातून एकदाच भेटायचं.
हं. हं, हं.
तर त्यावर तुम्ही काही सोल्युशन देतात का दोन्हीकडच्या फॅमिलीजला वगैरे?
ॲक्चुअली बघा, याच्यात आहे ना नवरा-बायकोंच्या भांडणात ना नवऱ्याचं जास्त नुकसान होत ना बायकोचं. सगळ्यात जास्त नुकसान मुलाचं होतं.
हं.
मुलाचा होतो.
हं.
आणि लहानपणापासूनच तो कोर्टात जायला लागला ना, तर मग त्याच्या म्हणजे त्याची जी सायकॉलॉजी ला आता आपण एवढ्या मोठे झाल्यावर कधी कोर्ट पाहिले.
हं, हं, हं.
त्यांनी लहान दोन तीन वर्षापासूनच जर कोर्ट त्यांची सायकॉलॉजी ती क्रिमिनल टाइप बनून जाते आणि भविष्यात हे मुलं जाऊन क्रिमिनल पण बनू शकतात.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे आमचा असा सल्ला राहील, की तुमच्या दोघांचं भांडण बाजूला ठेवा. त्या मुलांना दोघांचं समान प्रेम द्या.
मुलांका हं. अ, मुली ज्या ॲलिगेशन्स करतात कोर्टामध्ये आणि अ, त्या जर सिद्ध झाल्या की त्या खोट्या आहेत, तर त्याच्यावर काही कायदा असतो का? म्हणजे त्या कायद्यातून मग काही त्यांना त्रास होतो का ह्याच्यात?
नक्कीच कायदा आहे मॅडम त्याच्यात. अ, जर एखादी मुलगीने कोर्टात अ, खोटं शपथपूर्व म्हणजे खोटे ॲलिगेशन आपण यांच्यावर केले, ते जर खोटे ठरले, तर तिच्यावर अ, परजुरी हा गुन्हा दाखल होऊ शकतो.
हं. हं. बरं.
जसं अ, उदाहरण द्यायचं असलं, अ, तिने सांगितलं की मी अ, मला यांच्याकडनं पोटगी हवी आहे, मला अ, दुसरं कुठलं उत्पन्नाचा स्रोत नाही आणि ती अ, तिने ती जर कुठं बाहेर जॉब करत असली, तिने कोर्टाला लपवलं तर मी बाहेर काहीच करत नाही आणि आपण ते कोर्टात सिद्ध केलं की बाहेर बाहेर कोर्ट ही बाहेर जॉब करते आणि कोर्टात खोटं शपथपत्र दिलंय, तर तिच्यावर बी कोर्ट ॲक्शन घेऊ शकते.
हं. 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 हं, हं, हं. हं.
त्यावर पण परजुरी नावाची केस होऊ शकते, तिला पण जेल होऊ शकते.
ओके. बापरे! म्हणजे जेलपर्यंत.
हम्म. जाऊ शकतं आपण जर लढलो.
आणि आता आणि आता सोशल मीडियाच्या याच्यातनं पुरुष पण हुशार झालेले.
हं.
जवळपास भरपूर पुरुष आता परजुरीचा वापर करत आहेत.
हम्म.
जुन्या वेळेस अ, परजुरी कोणाला काही जास्त माहिती नव्हती.
माहीत नव्हते.
हं, परजुरी म्हणजे अ, काय आहे?
परजुरी म्हणजे एक प्रकारे खोटं शपथपत्र दाखल करणं किंवा खोटे द दस्त दाखल करणं किंवा
परत दाखल करणं कोर्टात,
हं, हं.
कोर्टापासून एखादी बाब लपवणं असं हे
लपवणं,
ओके.
प्रकारचे गुन्हे दाखल करू शकतो आणि त्यात त्यांना जेल होतेच.
त्यातही त्यांना मुलींसाठी.
जेल होते. हां, मग ते मुलगा असो की मुलगी, जो कोणी खोटं ठरलं त्यात,
हो, म्हणजे जे जो पण जो पण असेल खोटं ठरलं
ओके, ओके.
हां,
त्याला.
हां.
कायदा हा समान आहे.
हां, हां, हां.
मग एक असं नाही असं नाही विचार करायचा की आम्ही ॲलिगेशन केले आणि मग आम्ही सुटलो.
हं.
तर तो जर समोरच्यानी व्यवस्थित फाईट केली तर तो ती व्यक्ती खोटं ॲलिगेशन केल्यामुळे त्यात अडकू शकते.
हं, हं.
मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो.
हं.
तर माझ्या आणि ते असंच नाही की मी पुरुषावर केसेस केल्या त्याला जेल भोगावी लागणार, ते फाशी कधी कधी उलटेही पडू शकतात.
हं. हं. आताच रिसेंटली अतुल सुभाषची आत्महत्येची केस जी झाली, तर अ, ती कितपत खरी आणि कशी होती?
अतुल सुभाषने जी केली ती लाईव्ह रेकॉर्डिंग, जवळपास त्याने दीड तास सव्वा दीड तासाची रेकॉर्डिंग केलेली.
दीड तासाची. हां. हं.
कोणताही माणूस असं खोटं सांगून suicide तर करणार नाही
एवढं नाही हां.
suicide नाही करणार.
करणार.
त्यात पण बऱ्याच लोकांनी ॲलिगेशन केले पण की ते खोटं होतं आणि त्याच्यावर मानसिकच त्रास होता त्याला आणि तरीसुद्धा ते
नाही ना मॅडम, एवढं म्हणजे तो ए I engineer होता madam. A I engineer software म्हणजे तो
हं.
एक करोडचं पॅकेज होतं त्याला, एक करोडचं पॅकेज होतं.
सायको साय सायको नसूच शकतो ना मॅडम.
अरे वाह! हं, हं. हं.
तो बँगलोरला जर एवढ्या मोठ्या पदावर होता तर तो खोट्या गोष्टी का बरं करेल?
हं.
ज्याला तो आणि मरणारा व्यक्ती शक्यतो खोटं बोलून नाही मरत.
नाही मरत. हं.
suicide चं जर बघाल तुम्ही तर मागच्या दोन चार वर्षापूर्वीचा डेटा आहे.
हं.
एका वर्षात जवळपास एक लाख अठरा हजारच्या आसपास म्हणजे suicide केला, ते पण पुरुषांनी, मेलने, या regarding family issue.
ओके.
As compare to जर तुम्ही वुमन्स बघाल तर पंचेचाळीस हजाराचा आकडा आहे,
हं. हं. ओके. <chuckles> हं, हं.
जवळपास डबलच्या वरती हा आकडा आहे suicide चा. आणि आज पण जरी तुम्ही डेटा काढून बघाल तरी तुम्हाला तो पुरुषांच्याच suicide चा आकडा.
हं.
आता तुम्ही न्यूज जर वाचाल ना तर मागच्या दोन दोन महिन्यात जवळपास आम्ही सात ते आठ फक्त या केसेसमध्ये अडकलेल्यांचे suicide बघितले.
हं.
आत्ताच दोन चार दिवसापूर्वीचीच एक गोष्ट आहे.
म्हणजे विवाहित पुरुष दर सात मिनिटाला आत्महत्या करतो.
दर सात मिनिटाला एक विवाहित
आपण बोलतोय ना, आपलं झालं आत्महत्या झाली पण ते समोरून येत
हं.
काही समोर येतं. अतुल सुभाषने आता रेकॉर्डिंग केलं म्हणून त्याचं समोर आलं.
रेकॉर्डिंग. हां.
त्याच दिवशी बऱ्याच पुरुषांनी आत्महत्या केल्या असतील, पण ते समोर नाही आलं कारण त्यांनी रेकॉर्डिंग केलं नाही, ते दाबल्या जातात त्या गोष्टी.
हं.
त्याच्यामुळं आम्ही तर प्रत्येकाला सल्ला देतो की हे जे केसेसमधून तुम्ही आत्महत्या करतात हे काही कारण नाही आत्महत्येचं.
हं. हं.
तुम्ही फाईट करा, त्याला नीट म्हणजे कायदेशीर लढाई द्या. तुम्ही शंभर टक्के जर खरे असाल तर तुम्ही शंभर टक्के याच्यातनं सुटाल.
हं.
सुटा तुम्हाला न्याय मिळेल.
उगाच आत्महत्या करून आपल्या आई वडिलांना, आपल्या मुलांना त्या गोष्टीची झळ बसते. त्याच्यामुळे आत्महत्या करणं काही पर्याय नाही, ते करू नका अशी आम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट करतो यामध्ये.
त्रास हा प्रत्येकाच्या आयुष्यात आहे.
हं.
जो जन्म घेतला जातो प्रत्येकाचा त्रास आहे. एवढे काही ना लग्नाच्या आधी असतो, काही ना लग्नानंतर असतो, त्यात दुमत नाही.
हं. काही पुरुषांना जर तुमच्यापर्यंत यायचं असेल तर अ, कसं यावं लागेल?
आमची नाशिकमध्ये दर शनिवारी एक गोल क्लब मैदानावर एक सभा भरते, त्याच्यातनं ते येऊ शकतात.
हं. हं.
किंवा आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमच्या टाका, मी त्या थ्रू त्याला हेल्पलाईन नंबरवर कॉल केल्यावर आम्ही व्हेरिफिकेशन करून त्याला आम्ही हे आमच्या याच्यात जोडू शकतो.
हं. हं, हं. हं. हं.
काही डिस्क्लेमर देऊ शकाल का तुम्ही?
डिस्क्लेमर म्हणजे आमची जी फाउंडेशन आहे किंवा आम्ही हे जे काम करतोय ते आम्ही प्रत्येक स्त्रियांच्या विरोधात करत नाहीये. आम्ही फक्त त्याच स्त्रियांच्या विरोधात काम करतोय की ज्या कायद्याचा गैरवापर करतात.
गैरवापर करताय.
हं.
आणि आम्हाला एकच सांगू इच्छितो आम्ही की जर विवाह पद्धत आपल्याला जर जपायची असेल भारतामध्ये तर या केसेसचा गैरवापर थांबायला पाहिजे, नाही
हं, हं.
थांब थांबायला पाहिजे.
तर काही वर्षामध्ये विवाह पद्धत ऱ्हास होऊन जाईल आणि लिव्ह इन रिलेशनशिप चालू होऊन जाईल
संपून जाईल.
हं.
आपल्या इंडियामध्ये.
आणि मुलं लग्न करायला घाबरतील.
घाबरते.
घाबरतील. आता जर तुम्हाला सांगू का, जे लग्न करतात ना नवीन, यांनी जर फक्त डोमेस्टिक व्हायलन्सचा आणि चारशे अठ्ठ्याण्णव या कायद्याबद्दल थोडाफार अभ्यास केला ना, हे लग्नाला डायरेक्ट नकार देतील.
हां. हं.
नकार देते. आणि लग्नाच्या आधी कोणाला काही माहीत नसतं मॅडम हे. ना मुलावाल्याच्या मुलावाल्याकडचं माहीत असतं ना मुलीवाल्यांकडचं माहीत असतं.
हं. हं.
पण त्याच्यावर संपर्क आपण म्हणतो ना सोशल मीडिया, इतर म्हणजे गोष्ट, कोर्टाची पायरी नाही, कोर्टाची पायरी ते म्हणे ना जुन्या लोकांची शहाण्याने चढू नये, खरंच चढू नये.
आणि कोर्टाची पायरी चढल्यानंतर गोष्टी समजतात सगळं. हं.
तुमच्यात आपसात मिटते ना ते मिटून घ्या, खरंच मिटून घ्या.
हं. हं.
कोर्टापर्यंत पोहोचू नका. कारण की कोर्टात मानसिक प्रताडणा, शारीरिक प्रताडणा, आर्थिक प्रताडणा जास्त जोरात होते आणि जे काही हाती येतं ते शून्य हातात येतं, दुसरं काही येत नाही.
हां, खूप जास्त. हं. हं.
संसार करा.
आणि सोबतच संसार करा. काय गॅरंटी की तुम्ही दुसरं लग्न कराल आणि तो पण चांगला निघेल.
हं. चांगला निघणार.
हं.
त्याच्यामुळे आमचा हेच सल्ला आहे की जर होत असेल थोडीफार ॲडजस्टमेंट काढून, खूपच एक्स्ट्रीम लेवलचं रिझन असेल जसं की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर वगैरे, त्या त्या गोष्टी ठीक आहे, पण जर एकदम किरकोळ कारणं असतील तर थोडं आपसी समजुतीने सोबत नांदा.
हं. हं. हां. हं. हं. करून घ्या.
आम्ही जी शनिवारी मीटिंग भरवतो ना,
मदत करू.
हं.
ही ॲक्च्युली बघितलं तर ते लीगल गायडन्स सेकंडरी पार्ट येतो.
ओके. हां, हां, हां.
त्याचं मन मोकळं व्हायला पाहिजे, कारण या गोष्टी तो मनातल्या मनातलं बोल मन उघड केलं पाहिजे, जेणेकरून त्याच्या जे आत्महत्येचे सुसायडल थॉट्स,
मन मोकळं व्हायला पाहिजे. तो मनातलं बोललं पाहिजे. मनातलं नाही बोलत ना माणूस.
हं.
आमच्या जर मीटिंगला एखादा suicide करणारा आला ना, तो दुसऱ्या दिव-, दुसऱ्या मिनिटाला तो suicide चा प्लॅन चेंज करून टाकतो आणि तो म्हणतो आम्ही फाईट करू.
फाईट करू.
हं. पण ही फाईट तुमची कायद्याच्याच अ,
म्हणजे तर
कायद्याच्या कायद्याच्या
कायद्यातच.
अं अंतर्गतच असते.
अंतर्गतच कायद्याच्या अंतर्गतच.
हम्म.
हां.
हं.
ते त्याच्यात आपण फक्त कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशनची तिच्या मनातून भीती घालवतो.
हं, हं.
नाही बाबा, तू चुकला नाहीस ना, तुला योग्य न्याय मिळेल.
हं.
फक्त तू ह्या मार्गाने जाऊ, तू वेगळ्या मार्गाने नको जाऊ.
हं. हं.
तू काही जीवाचं बरं वाईट नको करू. आई वडिलांना घरच्यांना त्रास नको देऊ.
हं. म्हणजे तुम्ही काउन्सलिंग पण करतात आणि त्याला
हां, yes yes counsel
Yes yes yes
कायद्यानुसार मदत पण करतात.
मग कायद्यानुसार आपण त्यांना मदत पण करतो.
yes.
हं.
आणि मग पुरुष तर नाही, आपल्याही मदतीला कोणी आहे? जसं महिलांसाठी
हो, हो.
महिला आयोग आहे,
महिला आयोग आहे, तसं पुरुषांसाठी काहीच नाही मॅडम.
हां.
पुरुष जायचं कुठे?
<chuckles> हं. पुरुषांसाठी हे तुम्ही एक छान चालू
पुरुषांसाठी आज
हे आमचं एन जी ओ चालवतो, पण आमची म्हणजे सिस्टीमला पण एक डिमांड आहे की पुरुष आयोग पण व्हायला पाहिजे,
केलंय. हं, हं. हं.
पाहिलं.
की पुरुषाचं म्हणणं कुठेतरी ऐकलं गेलं पाहिजे, पुरुषांसाठी पण काही कायदे आणायला पाहिजे की जेणेकरून पुरुषाची सर्व.
ओके. हं. हं.
आता लोक म्हणतात की बेटी बचाव बेटी पढाव, ॲक्च्युली म्हण अशी पाहिजे होती की बच्चे बचाव बच्चे पढाव.
हं.
बरोबर.
हं.
असं.
त्याला मदत करायला कोणी पुढे येत नाही मॅडम अशा वेळेस. आणि प्रत्येक जण ग्रासलेला आहे आज समाजात, बघितलं ना, कोणी कोणी अं, ग्रासित आहेतच.
हं.
दहा मधले सहा पुरुष पीडित आहे.
हं.
फक्त त्याच्यातले काही बाहेर येतात, काही गपचूप मार खाऊन घरीच राहतात, अशा पण गोष्टी.
हं. Thank you so much की तुम्ही आमच्याकडे आले आणि ह्या अगदी गंभीर अशा विषयावर तुम्ही इतक्या दिलखुलास गप्पा मारल्या. मला असं वाटतं आपला पॉडकास्ट बघून बऱ्याच पुरुषांना ती एक अ, मानसिक तो आधार पण मिळेल. त्यांना जर यायचं असेल, सरांची काही अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर मी तुम्हाला नंबर्स पण मेन्शन करते माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि अ, शिवाय मला असं वाटतं की जर मुलांना, पुरुषांना खरंच त्रास होत असेल आणि खरंच होतोय तुम्हाला त्रास, तर गप्प नका बसू, तुमच्यासुद्धा हक्कासाठी तुम्ही लढा आणि अ, आत्महत्येचा तर अगदी विचार करूच नका. कारण अ, थोडंफार तुम्ही जर अजून थोडे लढले तर कदाचित ह्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडाल आणि नसेलच जमत तुमचं तर खरंच वेगळे व्हा. उगीचच त्यांनी सांगितलंच आहे सरांनी की तुम्ही अ, उगाच आयुष्य खराब करण्यापेक्षा एक मिडवे म्हणून तो divorce चा एक चांगला विचार करून आणि दोघंही सुखरूप व्हा. आणि मुलींनो, तुम्ही पण असं नका करू, नाही तर काही वर्षांनी मुलं लग्नच करणार नाहीत. जोक्स अपार्ट, पण अ, खरंच समाजाने ह्या सगळ्या गोष्टींकडे एकदम नीट बघायला हवं आणि नीट विचार करा. आणि तुमचा ह्या संदर्भात काही कमेंट्स असतील, अ, सरांसाठी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स करू शकतात. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपला जो पॉडकास्ट बघितला त्याच्यासाठी खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण असेच नवनवीन विषय घेऊन येण्यासाठी मलाही छान वाटेल. त्यामुळे तेवढी एक तुम्ही माझ्याबरोबर साथ द्या. Thank you.